भारत पाकिस्तान तणावादरम्यान भारताचे लान्स नाईक दिनेश कुमार शर्मा शहीद झालेत. पुंछ येथील नियंत्रण रेषेवर तैनात असलेले दिनेश 7 मे रोजी पाकिस्तानी सैन्याने केलेल्या हल्ल्यात गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली, पण काही तासांनी त्यांचा मृत्यू झाला. युद्धावर निघण्यापूर्वी त्यांनी आपल्या पत्नीला फोन केला होता, परंतु त्यांचे त्यांच्या पत्नीशी अखेरचे बोलणेही होऊ शकले नाही. भरलेल्या डोळ्यांनी शहीद जवान दिनेश शर्मा यांच्या 32 वर्षीय पत्नी सीमा यांनी सांगितलं की शर्मा यांची नियुक्ती पुंछ येथे होती. तिसरे मूल होणार असल्याने त्यांनी काही औषधं घेतली होती. पहाटे 4 वाजता त्या गाढ झोपेत होत्या. त्यानंतर त्यांचे पती लान्स नायक दिनेश कुमार शर्मा यांचा त्यांना फोन आला. औषधांमुळे गाढ झोप लागल्याने शर्मा यांचा फोन कधी वाजला हे त्यांना कळलेच नाही. सीमा पतीच्या कॉलला उत्तर देऊ शकल्या नाहीत. नंतर त्याच दिवशी कुटुंबाला कळलं की दिनेश शर्मा शहीद झालेत. हरियाणातील पलवल येथील जिल्हा न्यायालयातील वकील सीमा ढसाढसा रडत होत्या. त्या म्हणाल्या, पाकिस्तान विरुद्ध प्रत्युत्तरासाठी निघण्यापूर्वी त्यांनी मला पहाटे 4 वाजता फोन केला, पण गर्भधारणेच्या गोळ्यांमुळे मी त्यांचा फोन उचलू शकले नाही. तो शेवटचा फोन मला नेहमीच त्रास देईल. लान्स नाईक दिनेश कुमार शर्मा यांच्या कुटुंबियांनी सांगितलं की दिनेश ज्या दिवशी शारीरिक चाचणी उत्तीर्ण झाले त्याच दिवशी तो शहीद झाला. त्यांनी सांगितलं की ती तारीख होती 7 मे 2014 आणि 7 मे 2025 रोजी ते शहीद झाले. दिनेशची पोस्टिंग पुंछ येथे होती. सीमा तिच्या 7 वर्षांची मुलगी आणि 3 वर्षांच्या मुलासहित पलवलमधील नागला मोहम्मदपूर गावात तिच्या घरी राहते. भारत आणि पाकिस्तानमधील संघर्ष वाढल्यापासून नियंत्रण रेषेवर असलेले पुंछ हे युद्धबंदी उल्लंघनामुळे सर्वाधिक प्रभावित झालेल्या जिल्ह्यांपैकी एक आहे. 7 मे रोजी पाकिस्तानी गोळीबारात दिनेश आणि 12 नागरिकांचा मृत्यू झाला. शुक्रवारी दिनेशच्या कुटुंबांनी सांगितलं की लष्कराच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या पलवल गावात शहीद सैनिकाचा पुतळा बसवण्याचं आश्वासन दिलं आहे. सीमा म्हणाली, माझा मुलगा त्याच्या वडिलांच्या परतण्याची वाट बघत आहे. दिनेश परत कधी येणार नाही हे समजण्यासाठी तो खूप लहान आहे. त्यांनी सांगितलं की त्याने शुक्रवारी सकाळीही दिनेशला फोन केला होता, पण कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. माझ्या मुलीला ही गोष्ट समजली आहे की तिचे वडील आता परत कधीच येणार नाहीत.